कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी शिवानी सचिन मेहता. तुम्ही पाहत आहात माझे कोकण. बातमीपत्राला सुरुवात करण्यापूर्वी पाहूयात हेडलाईन्स. मुंबई गोवा महामार्गाच्या रखडलेल्या कामाविरोधात संतप्त कोकणवासियांचा तिरडी मोर्चा, जन आंदोलन समितीकडून तीव्र आंदोलनाचा इशारा. नवी मुंबईत गुन्हेगारीचा थरार, जुना वाद ठरला खुनाचे कारण, आरोपींना अटक, 24 तासात गुन्हे शाखेची कामगिरी. अलिबाग रोहा रस्ता खड्ड्यांचे साम्राज्य, रस्त्याच्या दुरावस्थेने नागरिक हैराण, शिवसेनेचा शक्ती आंदोलनाचा इशारा. आणि 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त हजारो अनुयायांचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन, रत्नागिरी पोलीस अधीक्षकांचे मध्यरात्री अभिवादन, तर महाडमध्ये मंत्री गोगावलेकडून बाबासाहेबांना वंदन. आता पाहूयात सविस्तर वृत्त. मुंबई गोवा महामार्गाचे काम आणि त्यामुळे होणाऱ्या त्रासाविरोधात कोकणवासियांचा संताप आता उफाळून आला आहे. आज लोणेरे ते कोलाड मार्गावर सरकारची तिरडी मोर्चा काढून शासनाच्या निष्क्रियतेचा जोरदार निषेध करण्यात आला. तब्बल 17 वर्षे या महामार्गाचे काम रखडले असल्याने नागरिकांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागत आहे. कोकण जन आंदोलन समितीच्या वतीने रुपेश दर्गे यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला. यामध्ये लोणेरे विभागातील विविध सामाजिक संघटना, रिक्षा चालक संघ, युवक मंडळे आणि स्थानिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. रिक्षा चालकांनी आपल्या वाहनांवर काळ्या फिती लावून शासनाविरोधात नाराजी व्यक्त केली. मोर्चा दरम्यान गेंड्याच्या कातडीचे सरकार हाय, मुंबई गोवा मार्ग कधी पूर्ण होणार अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. अपूर्ण कामामुळे सातत्याने होणारे अपघात, वाढलेली वाहतूक कोंडी, व्यापाऱ्यांचे आर्थिक नुकसान आणि प्रवाशांचा मानसिक त्रास याकडे आंदोलनकर्त्यांनी लक्ष वेधले. निवडणुका आल्या की आश्वासने दिली जातात आणि निवडणुका गेल्या की कामे थांबतात असा आरोप स्थानिक नेत्यांनी केला. जर हे काम लवकर पूर्ण झाले नाही तर याहून तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा जन आंदोलन समितीने दिला आहे.
आज 6 डिसेंबर, आज बाबासाहेबांना अभिवादन करून आम्ही जनाक्रोश समिती मुंबई गोवा महामार्गाचं जे रखडलेलं काम आहे त्या संदर्भात एक तिरडी यात्रेचं आयोजन केलेलं आहे. आणि इथे स्थानिकांनी काही व्यथा आमच्याकडे मांडल्या, जसं पेलगाव आहे, खांडपाले आहे, या ठिकाणी ब्रिजेस झालेले आहेत, अंडरपास आहेत, पण त्याला कुठेही सर्व्हिस रोड दिलेले नाही आहेत आणि त्याच्यामुळे भयंकर मोठे अपघात होण्याची शक्यता आहे आणि कित्येक अपघात होताना वाचलेले आहेत. म्हणून सर्व ग्रामस्थ इथे आपल्याला इथे पाठिंबा द्यायला आलेले आहेत आणि शासनाला आणि प्रशासकीय यंत्रणेला आमची हीच मागणी आहे की लवकरात लवकर या सर्व त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्यांची पूर्तता करावी, नाहीतर स्थानिकांनी इथे तीव्र आंदोलनाचा इशारा दिलेला आहे, याची शासनाने नोंद घ्यावी.
नवी मुंबईतून एक धक्कादायक आणि तितकीच दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. कळंबोली परिसरात एका तरुणाचा खून झाल्याचं प्रकरण पोलिसांनी अवघ्या 24 तासात उघडकीस आणत दोन्ही आरोपींना अटक केली आहे. पनवेल येथील कळंबोली स्टील मार्केटजवळ रियाशी नावाच्या तरुणावर दोन युवकांनी धारदार शस्त्राने हल्ला केला होता. यात गंभीर जखमी झालेल्या रियाशीचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या घटनेने परिसरात खळबळ उडाली होती. गुन्हे शाखा कक्ष 3 पनवेलच्या पथकाने तात्काळ तपास सुरू केला. CCTV footage, साक्षीदारांचे जबाब आणि तांत्रिक माहितीच्या आधारे पोलिसांनी आरोपींचा माग काढला. आरोपी जिल्ह्याबाहेर पळून जाण्याच्या तयारीत असतानाच पोलिसांनी मोहम्मद शेख आणि गुलफाम जावेद शेख या दोघांना मोठ्या कौशल्याने बेड्या ठोकल्या. पोलिसांच्या प्राथमिक तपासात समोर आलं आहे की मृतक रियाशी आणि आरोपींमध्ये पूर्वी किरकोळ कारणावरून वाद झाला होता. त्याच रागातून आरोपींनी रियाशीचा पाठलाग करत त्याच्यावर प्राणघातक हल्ला केला. या प्रकरणाचा पुढील तपास सुरू असून गुन्हे शाखेचे SP Ajay Landge यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे.
घटना अशी आहे की हे जे घटनास्थळ आहे त्या ठिकाणी दोन इसम आणि काही तृतीयपंथी यांच्यामध्ये काही वाद सुरू होता आणि ते भांडू नका हे सांगण्यासाठी जे मयत आणि त्यांचे सोबत जे तिथं होते त्यांचा तिथं ठेला आहे, खानावळ आहे रस्त्याला, जिथं ट्रक ड्रायव्हर्स वगैरे जेवण करतात, ते त्या ठिकाणी होते. ते भांडू नका हे सांगण्यासाठी गेले, त्याच्यावरून वाद वाढत गेला आणि आरोपींनी तिथं पडलेले जे लाकडी दांडके ते उचलून त्यांनी मारायला सुरुवात केली आणि त्यामुळे या फिर्यादीचा त्याच्यामध्ये मृत्यू झाला. रात्रीची वेळ, हे कोण दोन लोक होते ते माहीत नव्हतं. अंधारामध्ये आणि आजूबाजूचे CCTV सुद्धा त्या ठिकाणी नाही, परंतु आमच्या गुन्हे शाखा 3च्या टीमने तेथील तांत्रिक तपास, परिसरातील CCTV याचं अवलोकन केलं आणि एक संशयित स्कूटीवरून दोन जण त्या दरम्यान जाताना दिसल्याच्या कारणावरून, संशयावरून ते फॉलो केलं पुढं आणि त्या स्कूटीवरून जे गेलेले दोघं जण होते तेच आरोपी असल्याचं पुढं निष्पन्न झालं. ते दोन्ही आरोपी मोहम्मद शाबीर शेख आणि जुएफ जमील इलियास शेख या दोघांनाही 2 तारखेला म्हणजे 24 तासाच्या गुन्हा घडल्यापासून 24 तासाच्या आतमध्ये निष्पन्न करून त्यांना अटक करण्यात आलेली आहे. त्यांची मान्य न्यायालयाने 8 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिलेली आहे आणि पुढील तपास कळंबोली पोलीस स्टेशन करीत आहे.
आरोपींची काही पार्श्वभूमी आधी गुन्हा.
अँटीसिडेंट्स त्यांचं प्रथमदर्शनी चेक केलं तर नाही येतं आणि तात्कालिक वादावरून, अचानक झालेल्या वादातून ही हत्या झालेली आहे.
अलिबाग रोहा रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय झाली असून या मार्गावरील खड्डे वाहन चालकांसाठी जीवघेणे ठरत आहेत. अनेक ठिकाणी रस्ता खचला असून पूलही कोसळण्याच्या स्थितीत आहेत. यामुळे स्थानिकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. या शापित रस्त्यामुळे अपघातांचा धोका वाढला असून रुग्णवाहिका आणि शालेय बसगाड्यांसाठीही प्रवास कठीण झाला आहे. या गंभीर परिस्थितीमुळे संतप्त झालेल्या शिवसेना शिंदे गट अलिबाग तालुका प्रमुख अनंत गोंधळी यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला तीव्र इशारा दिला आहे.
अलिबाग रोहा रस्ता हा आता कित्येक वर्षापासून म्हणजे आमच्या विभागाला ह्या रोडला शापित रोड असं लोक म्हणतात. मला आताही तुम्ही ऐकलं काय म्हणतात ते, कारण एक 12-15 वर्षापूर्वी ह्या रोडची अवस्था तशीच होती. तेव्हा मी स्वतः गेल आणि HPCL या कंपनीकडून PWD आणि कलेक्टर यांना भेट देऊन त्यांना त्या निधी ह्या रोडचा द्यायला लावला होता आणि तो रोड चांगल्या पद्धतीने बरेच वर्ष चांगला टिकला होता. परंतु आता हा जो रोड आहे गेली 4 वर्षापासून याचं काम सुरू आहे, पण सुरू काम आहे या ज्याला या रोडला जो निधी आणायचा आहे ज्या लोकप्रतिनिधींनी तो निधी आणलाय, परंतु हे टेंडर जे गेलेले आहे हे टेंडर काही वेगळ्या राजकीय माणसाला गेलेलं आहे आणि त्या टेंडरपासून या लोकांना एवढा त्रास झालेला आहे. जर या रोडचं काम सुरळीत सुरू होतं त्या टायमाला आणि तेच जर कायम ठेवलं असतं तर आज लोकांची अवस्था झाली असती. आपल्याला माहिती आहे इथे सुद्धा सिमेंटचा रोड झालेला आहे, तिथे नाक्यावर 5 सिमेंटचा रोड झालेला आहे, मध्ये हा गॅप ठेवलेला आहे. आणि हे ब्रिज जे आहेत, आता एक मध्ये ब्रिज तुटला आपल्याला माहिती असेल, तो ब्रिज आम्ही प्रयत्न करून संबंधित PWD अधिकाऱ्यांना बोलून आणि ते कॉन्ट्रॅक्टर टेम्पररी बोलून ते काम 24 तासाच्या आतमध्ये सुरू केलं. परंतु काम सुरू केल्यावर काही लोकांना वेगळं वाटत होते, पण त्यांना वेगळं वाटायचं ते आहेत, ते वेगळी माणसं आहेत, त्यांना कधी आम्ही चांगले केलेले दिसणार नाही. परंतु ह्या रोडचं काम जे सुरू झालं ते ह्याचं 104 कोटी पेमेंट काढलेलं आहे आणि 177 कोटी GST सोडून टेंडर आहे आणि 177 कोटीमध्ये 104 कोटी जर काढलेलं आहे आणि 50% सुद्धा काम झालेलं नाही. ती माननीय आमदार महेंद्र दळवी हे आत्ताच्या अधिवेशनमध्ये ही माहिती हिवाळी अधिवेशनमध्ये काढणार आहेत आणि ती त्याची काही माहिती मागवलेली आहे. परंतु काही लोक काही करत नाही, पण दोष फक्त त्या आमदारांनी त्या टायमाला कबूल केलं, पण त्यांनी कबूल केलं त्या टायमाला त्यांनी निधी आणला, परंतु ही माहिती नाही अर्धवट लोकांना की काम कोण करते कॉन्ट्रॅक्टर.
ते PW वाल्याचं काम आहे, आमदाराचं ते काम करण्याचं नाही. त्यांनी निधी आणून दिलेला आहे. निधी आणून दिल्यानंतर ते काम कोणी करायचं आहे याचा विरोधक पाठपुरावा न करता फक्त आमदार कुठे चुकतोय. आजच्या पण त्या वलवलमध्ये काय आलेलं आहे, त्यांनी आयुष्यभर या रोडची ही आमची अवस्था त्यांनीच खराब करून ठेवली होती, त्यांचेच नेते ही वलवलच्या. परंतु कधी या लोकांचा त्रास किती होते काय होते हा कधी त्यांनी पाहिला नाही. परंतु आता कुठेतरी भांडणं लावायची, कुठेतरी लोकांची मनं विचलित करायची, हेच फक्त ते काम करत आहे, काही दुसरं कुठलंही काम केलेलं नाही. परंतु आता मध्ये मी एक निवेदन दिलं होतं, मग गेल्या 12 तारखेला या रोडचं काम सुरू न झाल्यास आम्ही स्वखर्चाने आम्ही वर्गणी काढून रोडचं काम सुरू करणार आहोत. परंतु ह्या रस्त्याला काम करायचं असेल तर BNCचं परमिशन घेणं गरजेचं असतं, म्हणून आम्ही त्यांना लेखी दिलं होतं. परंतु त्याही लेखी उत्तर मला दिलं, माझ्याकडे लेखी उत्तर आहे त्यांचं आलेलं की तुम्ही काम करू नका, आम्ही येत्या 8 तारीख सोमवारी हे काम सुरू करणार आहोत. कॉन्ट्रॅक्टरशी आमची चर्चा झालेली आहे आणि ते काम सुरू होईल म्हणून मी थांबलो. नाहीतर आम्ही सगळी तयारी केली होती काम सुरू करण्याची. पुन्हा मी जेव्हा जो ब्रिज पडला तेव्हा त्यांना विचारलं की मी काम सुरू करू काय, त्यांनी सांगितलं नका करू, तुम्हाला लेखी उत्तर आम्ही दिलेलं आहे. आमच्या काम रोडमध्ये जर तुम्हाला काम करायचं असेल परवानगी घ्यायची, परवानगी दिली नाही म्हणून मी ते काम थांबवलं. पण त्यांनी मला 8 तारखेचा जो शब्द दिलेला आहे, आता बघू पुन्हा सोमवारी 8 तारखेला काम सुरू करतात की नाही, त्यानंतर आम्ही निर्णय घेऊ.
रत्नागिरीतून एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे, जी कोकणच्या शेतकऱ्यांसाठी आणि हापूस आंब्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. महाराष्ट्र राज्य आंबा उत्पादक संघाने कोकणाच्या मानबिंदू असलेल्या हापूस आंब्याचे भौगोलिक मानांकन म्हणजे GI tag अबाधित राखण्यासाठी निर्णायक लढा पुकारला आहे. संघाचे अध्यक्ष चंद्रकांत मोकल यांनी याबाबत एक महत्त्वपूर्ण विधान केले आहे.
दक्षिणेला महाराष्ट्र आणि गोव्याची सीमा किरणपाणी, उत्तरेला महाराष्ट्र आणि गुजरातची सीमा झाई उंबरगाव या 720 किलोमीटरच्या समुद्रकिनारी प्रदेशामध्ये आंब्याचं, खास करून जगप्रसिद्ध हापूस आंब्याचं उत्पादन मोठ्या प्रमाणामध्ये होतं आणि येथील शेतकऱ्यांची कसब, त्याचबरोबर नैसर्गिकरित्या नैसर्गिक खतांचा जास्तीत जास्त वापर करून सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर या 5 जिल्ह्यामध्ये आज मोठ्या प्रमाणामध्ये हापूसची लागवड होत आहे. येथील शेतकऱ्यांनी घेतलेले कष्ट आणि त्यांच्या कडे असलेलं व्हिजन यामुळे या आंब्याला केंद्र सरकारने भौगोलिक नामांकन देखील दिलेले आहे. असं असताना दुसरीकडे गांधीनगर आणि नवसारी विद्यापीठाने वलसाड हापूसला भौगोलिक नामांकन मिळावे म्हणून अर्ज केलेला आहे. या माध्यमानं महाराष्ट्र राज्य आंबा उत्पादक संघाचा अध्यक्ष म्हणून आपल्याला सांगू इच्छितो की अशा प्रकारचे कोकण हापूसचं भौगोलिक नामांकन अबाधित ठेवण्यासाठी आम्ही समाजाच्या सर्व थरात लढा देऊ आणि कोकणवासियांना न्याय मिळण्यासाठी प्रयत्न करू.
जगभरात कोकणच्या देवगड व रत्नागिरी हापूस आंब्याला मोठी मागणी आहे. कोकणातल्या शेतकऱ्यांना याच हापूस आंब्याने आर्थिक सुबत्ता मिळवून दिली आहे. मात्र आता गुजरात राज्यातील गांधीनगर आणि नवसारी विद्यापीठाने 2023 मध्ये वलसाड हापूस नावाने भौगोलिक मानांकन मिळण्यासाठी मागणी केली आहे. त्यामुळे कोकणातील शेतकरी आक्रमक झाले आहेत. अशा प्रकारे जर कोकण हापूसची ओळख पुसण्याचा प्रयत्न झाल्यास हे सहन करणार नसल्याचा इशारा कोकणातील आंबा बागायतदार शेतकऱ्यांनी दिला आहे.
वलसाड सुरत विद्यापीठाने हापूस आंब्याच्या मानांकनासाठी प्रयत्न चालवले आहे असं लक्षात येत आहे, परंतु हा पूर्णपणे कोकणावर अन्याय आहे. खरा हापूस आंबा हा सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमध्येच आहे. आज जगामध्ये जो एक्सपोर्ट आंबा होतोय हापूस म्हणून तो या ठिकाणी आमच्या दोनच जिल्ह्यातला आहे. त्यामुळे आज या ठिकाणी महाराष्ट्रा व इतर उर्वरित महाराष्ट्रात किंवा कर्नाटक या ठिकाणी आज गुजरातमध्ये मोठ्या प्रमाणात हापूस आंब्याची लागवड झालेली आहे. त्याचा त्याला विरोध नाही, परंतु आमचा हापूस आंबा म्हणून जर या ठिकाणी आज कोणी या ठिकाणी मानांकासाठी प्रयत्न करत असेल तर कोकणातला शेतकरी त्याला विरोध केल्याशिवाय राहणार नाही. कारण सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या दोन जिल्ह्यात तयार होणारा आंबा हा नैसर्गिकरित्या त्याची या ठिकाणी चव आहे. ही नैसर्गिक चव त्याच्यावर डुप्लिकेटगिरी करून आमच्या शेतकऱ्यांच्या आर्थिक उत्पन्नावर जर कोणी अन्याय करायचा प्रयत्न केला असेल तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व आंबा उत्पादक शेतकरी हे या ठिकाणी आज पेटून उठतील आणि या ठिकाणी त्याचा विरोध केल्याशिवाय राहणार नाही. मी माझ्या शेतकऱ्यांना आव्हान करतो, अशा तऱ्हेच्या ह्या गोष्टी जेव्हा होत असतात त्या सर्व शेतकऱ्यांनी एकत्रित येऊन एकत्रितपणे विरोध केला पाहिजे आणि सिंधुदुर्ग रत्नागिरीचा आंबा हाच खरा हापूस आहे अशा तऱ्हेचा या ठिकाणी आज निर्णय लावून घेतला पाहिजे किंवा त्याच्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. आम्ही सर्व शेतकरी, या जिल्ह्यातील सर्व शेतकरी हे यासाठी या ठिकाणी वलसाड सुरत असेल तर उद्या जामनगर त्याच्यात येईल, कर्नाटक येईल, हे आम्ही सहन करणार नाही. आमच्या हापूसला मिळालेलं जे महाराष्ट्र शासनाचं मानांकन आहे हे मानांकन कायम राहून रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातीलच शेतकऱ्यांना याचा आर्थिक फायदा झाला पाहिजे.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाला आज 69 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी राज्याचे रोजगार हमी आणि फलोत्पादन मंत्री भरत गोगावले यांच्यासहित राज्यभरातून आलेले भीम अनुयायी यांना चवदार तळ्यावरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला अभिवादन केलं. यावेळी चवदार तळ्यावर मोठी गर्दी झाली होती.
आज आम्ही सर्व आमचे शिवसैनिक, भीमसैनिक आणि इतरही कार्यकर्ते आज इथे येऊन 69वा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन आज आम्ही इथे केलेला. आपल्याला कल्पना आहे की संपूर्ण देशभर ज्या ठिकाणी पुतळे आहेत त्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करतात, ज्या ठिकाणी पुतळे नाही तिथं फोटोला पुष्पहार अर्पण करून हा दिन केला जातो. तर मी तुम्हाला सगळ्यांना की प्रत्येकाने आजचा दिवस हा आपल्या परीने जे बाबासाहेबांनी योगदान दिलेलं आहे त्या सगळ्यांनी आठवण ठेवणं गरजेचं आहे. पुढच्या वर्षी 2027ला, 26च्या नंतर 27ला ज्या चवदार तळ्याला बाबासाहेबांनी स्पर्श करून हे चवदार तळं सगळ्या बहुजनांना खुलं करून दिलं, तर 2027ला 100 वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्याची पूर्ण तयारी आम्ही लागलेलो आहोत. या पाण्याचं सुशोभीकरण कसं करायचं, आजूबाजूचं सुशोभीकरण, चवदार तळ्याचं पाणी पिण्यालायक कसं करता येईल ह्याच्यामध्ये आमचं शासनाचं जास्त ध्यान आहे. आणि म्हणून जे मी परवाही सांगितलं की जशी आम्ही शिवसृष्टी रायगडच्या पायथ्याला करतोय तशी भीमसृष्टी या चवदार तळ्याच्या जवळपास क्रांतीभूमीच्या तिथं करायचं आमची मानस आहे, योजना आहे आणि त्यासाठी सगळ्यांनी सहकार्य करावं असंही मी आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
रत्नागिरी येथे आधुनिक भारताचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आदरांजली वाहण्यात आली. 5 डिसेंबरच्या मध्यरात्री शासकीय रुग्णालयाजवळील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळा परिसरात हजारोंच्या संख्येने अनुयायांचा जनसागर लोटला होता. रत्नागिरीच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या अनुयायांनी जय भीमच्या गजराने परिसर दुमदुमून टाकला. या सोहळ्यादरम्यान मध्यरात्री 12 वाजता रत्नागिरीचे पोलीस अधीक्षक IPS Nitin Bagate यांनी स्वतः उपस्थित राहून डॉक्टर आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत आदराने अभिवादन केले. त्यांच्या विनम्र उपस्थितीने आणि कर्तव्यनिष्ठेने अनुयायांची मने जिंकली. त्यांची संवेदनशीलता आणि लोकाभिमुख प्रशासनशैली अनेकांना भावली. यावेळी समता सैनिक दलाच्या तुकडीने शिस्तबद्ध संचलन करत सलामी दिली, ज्यामुळे कार्यक्रमाला विशेष शोभा आली. पोलिसांकडूनही वाहतूक आणि गर्दी नियंत्रणासाठी चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. शहर पोलीस निरीक्षक विवेक पाटील यांनी जातीने लक्ष घालून व्यवस्था पाहिली. पोलिसांच्या सहकार्यामुळे आणि समता सैनिक दलाच्या नियोजनामुळे कोणताही अनुचित प्रकार न घडता हजारो आंबेडकरी बांधवांनी शांततेत महामानवाला अभिवादन केले. पेण येथून एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे, जिथे सेतू कार्यालयाच्या मनमानी कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. येथील हबीब खोत यांच्या सेतू कार्यालयात उत्पन्न दाखल्यासाठी नागरिकांकडून तब्बल 200 रुपये उकळले जात असल्याचा आरोप आहे.
जाणता राजा प्रतिष्ठानचे जिल्हाध्यक्ष सुरेंद्र गावंड यांनी ही बाब तहसील कार्यालयाच्या निदर्शनास आणून दिली होती. गावंड यांनी या फसवणूक करणाऱ्या सेतू कार्यालयावर तात्काळ कारवाई करून ते बंद करण्याची मागणी 15 दिवसांपूर्वी केली होती. त्यावेळी तहसील कार्यालयाने योग्य ती कारवाई करण्याचे आश्वासनही दिले होते. मात्र 15 दिवस उलटूनही या सेतू कार्यालयावर कोणतीही कार्यवाही झाली नाही. प्रशासनाच्या या उदासीन भूमिकेमुळे सुरेंद्र गावंड यांनी पुन्हा एकदा तहसील कार्यालयातील नितीन परदेशी यांना पत्राद्वारे कारवाई न होण्यामागचे कारण विचारले आहे.
मी सुरेंद्र उर्फ नागेश गावंड, रायगड जिल्हा अध्यक्ष, जाणता राजा प्रतिष्ठान. मागील नोव्हेंबर महिन्यामध्ये 21 तारखेला आपण नायब तहसीलदार नितीन परदेशी साहेबांना हबीब खोत यांच्या सेतू कार्यालयावर कारवाईची मागणी केली होती. या संदर्भामध्ये की त्यांनी 19 तारखेला मी खिडकीवर गेले असताना माझ्याकडून उत्पन्नाच्या दाखल्यासाठी तब्बल 200 रुपयाची मागणी केली होती आणि त्या संदर्भात मी तहसीलदार साहेबांची भेट घेतली होती आणि मी लेखी पत्र देऊन साहेबांना त्या सेतू कार्यालयावर बंदीची मागणी केली होती. आणि आता आज जवळजवळ 15 दिवस झालेले आहेत, सेतूवर आतापर्यंत कारवाई झालेली नाही. त्यामुळे मी परत नितीन परदेशी साहेबांना आता एक पत्र दिलेलं आहे. त्या पत्रामध्ये मी आंदोलनाचा त्यांना इशारा दिलेला आहे. जर 8 दिवसामध्ये हा सेतू कार्यालय बंद न झाल्यास मी तहसीलदार कार्यालयासमोर बसून आंदोलन करणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खेड तालुक्यातील बोरज गावामध्ये सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी झोलाई देवी मंदिर जीर्णोद्धार वर्धापन दिन सोहळा अतिशय थाटामाटामध्ये संपन्न झाला. सकाळी स्थापित देवांची प्राणप्रतिष्ठापना करून उत्सवाला सुरुवात झाली. दिवसभर हरिनाम गजर भजन करत सायंकाळी हरिपाठ झाला. या हरिपाठामध्ये अखंड ग्रामस्थांनी नाचून हरिनामाचा आनंद घेतला. त्यानंतर हरिभक्त पारायण निलेश महाराज पवार चिपळूण यांचे सुश्राव्य कीर्तन संपन्न झाले आणि रात्री श्री महालक्ष्मी प्रसन्न नाट्य नमन मंडळ कोण असुर्डे संगमेश्वर यांचे नमन सादर झाले आणि कार्यक्रमाची सांगता झाली. रायगड जिल्ह्यात ओम साई पदयात्रा मित्र मंडळाने आयोजित केलेल्या भव्य साई भंडारा कार्यक्रमामुळे हजारो साई भक्त भक्तिरसात न्हावून निघाले. पेन येथील साई सहारा रेस्टॉरंटमध्ये अत्यंत भक्तिमय वातावरणात हा सोहळा उत्साहात संपन्न झाला. दिवाना तेरा आया बाबा तेरी शिर्डी में या गाजलेल्या गीतासह अनेक भजनांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. दिल्लीचे प्रसिद्ध गायक सुफी ब्रदर्स हमसर हयात आणि अथर हयात निजामी यांनी सादर केलेल्या बहारदार भजन संध्येने उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. यांच्या सुरेल गायनाने साई भक्तांना एक अनोखा आध्यात्मिक अनुभव मिळाला. सायंकाळी 6 वाजता श्री साई भजनांनी कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर सायंकाळी 7:30 वाजता बाबांची धूपारती करण्यात आली, ज्यात हजारोंनी सहभाग घेतला.
रात्री 9 वाजता श्री साई भंडारानिमित्त महाप्रसादाचे वाटप करण्यात आले, ज्याचा लाभ अनेक भाविकांनी घेतला. या साई भंडारा कार्यक्रमाला पेणसह संपूर्ण रायगड जिल्ह्यातून हजारो महिला, पुरुष आणि बाल साई भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. ओम साई पदयात्रा मित्रमंडळाचे कल्पेश ठाकूर, मितेश भानुशाली आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी या कार्यक्रमाचे यशस्वी नियोजन केले, ज्यामुळे सर्व साई भक्तांनी या भक्तिमय सोहळ्याचा मनसोक्त आनंद लुटला. नवी मुंबईतील नेरूळ येथील इच्छापूर्ती दत्त दिगंबर स्वामी मंदिरात दत्त जयंती सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हा सोहळा मठाधिपती दिगंबर स्वामी यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आला होता. दत्त जयंतीनिमित्त मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. याची सुरुवात अनुष्ठानाने झाली आणि 3 डिसेंबर रोजी सायंकाळी दत्त महाराजांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत ढोल ताशा पथके, छत्रपती शिवाजी महाराज आणि मावळ्यांची वेशभूषा, कोळी नृत्य, लेझिम पथक तसेच विविध संत देवतांच्या वेशभूषेतील कलाकारांनी सहभाग घेऊन सोहळ्याची शोभा वाढवली. दत्त जयंतीच्या मुख्य दिवशी सकाळी अभिषेक आणि महायज्ञ पार पडला. दुपारी प्रसिद्ध अभिनेत्री भाग्यश्री पटवर्धन यांच्या उपस्थितीत महाआरती झाली, तर सायंकाळच्या महाआरतीसाठी सुप्रसिद्ध अभिनेते रितेश देशमुख यांनी विशेष हजेरी लावली. या सोहळ्याला राजकीय, प्रशासकीय आणि सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. दिवसभरात 10,000हून अधिक भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. हजारो भक्तांनी दत्त महाराजांचे दर्शन घेतले आणि हा संपूर्ण सोहळा अत्यंत यशस्वीपणे पार पडला. या बातमीपत्रासह वेळ झाले इथेच थांबण्याची. पुन्हा भेटू पुढील बातमीपत्रात. तुम्ही पाहत रहा माझे kokan.